तिथं लग्नाला आता भेटावं लागतंय.
नाही नाही बरोबर आहे.
गाडी कोणाची आली परत मागणं?
हा
कधी लग्न लागायचं
गाडी
ना आता ते अर्धवर सोडून आलो, जायचं आता म्हणलं निघायला
बर.
पडे त्या दोन मिनिटात फोटो गाडी
निघायला पाहिजे मग.
जा
मार्केटला
या की या की दादा,
मार्केट. हाय हाय असू दे. आता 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 बोलाय ना
हा माग म्हणा गाडी दोन मिनिट
कोणाची गाडी?
आपल्याकडे झाली ते नाही काय
रामकृष्ण हरी. मी शरद महाराज काळे देशमुख. आपल्या बरोबर आहेत महाराष्ट्रातील नामवंताची वेब सिरीज काढणारे चांडाळ चौकडीच्या करामती त्यांचे प्रमुख असणारे आदरणीय मदने साहेब, आदरणीय बाळासाहेब शिंदे जे मुख्य भूमिकेमध्ये असतात आणि महाराष्ट्रातले एक नामवंत ते कीर्तनकार आहेत. आपण ज्या क्षेत्रामध्ये उभा आहेत ते शेती आहे खलाटे कांबळेश्वर गावामधले आदरणीय अरविंद निंबाळकर यांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. आणि अशी अविस्मरणीय भेट अगदी अचानक आम्ही ह्या भागातून कीर्तनाहून जात असताना झालेली आहे. मी आदरणीय शिंदे साहेबांना व मदने साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
बोला थोडस तुम्ही काहीतरी.
या आमचं मी इथनं माझी सुरुवात आहे. मी इथं कामाला होतो यांच्यात पहिल्यांदा ड्रायव्हर म्हणून. ती माझी गाडी आहे का?
हाय की गाडी घेऊन आता फोटो तिथं.
बरं सारखं नाव काढतो ते डेली डेली सोलापूरचा अजून सांगतो तो.
नाही नाही, तुमची गाडी तुमची गाडी पाहिली म्हणजे त्याच्यावर बाळासाहेब होते आधी गाडीवरती, ती गाडी अजून इथंच आहे लावलेली.
हा हा
शिवाय डेली सोलापूर.
होय.
काय म्हणले की तिथंच गाडी शिकले म्हणले.
आणि घरी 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 जाऊन पण तुमची गाडी बघून आलो.
हो
तुमची खरी मालिकेतली एक नंबरची गाडी एम
हा एम एटी एम पण विसरणार नाही आयुष्य मरस्तवर विसरणार नाही.
तो बाहेर आम्ही जातो त्याला ती सारखं सांगतो मी ड्रायव्हिंग
तो भाग वेगळा
हा.
कुठं शिकलो, डेली सोलापूरला यायचो.
हा.
या करण्यास आहे काही
कॅरेज हा आता ह्याच्यात कमी पडते म्हणून ह्या ह्या असं केलं का?
हम्म.
नाही नाही असं नाही, सीझन वाईज सीझन वाईज
आ ती कसं असतं आता तुम्ही कसं ना ह्याच्यातनं गेला त्याच्यात,
बदल करायचा
प्रगती बदल
तुम्ही कसं गेला त्यात.
प्रगती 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 काय ना काहीतरी थोडीफार इकडे तिकडे.
आता तिने काय मालिका संपवली का आता? दुसरी कुठली चालू नाही का?
मन झालं पाहिजे बंद केलं नाही.
बंद झालं काय भाजीचं
ते बंद केलं का?
आता नाही चायनाला काम करायचं नाही, लय वेळ जातो
का लय ताण आहे का?
वेळ जातो हेड्याक लय आणि हेड्याच्या बरोबर.
आणि हा आणि परवडत पण नाही.
तुम्ही ह्याच्यामध्ये होते ना
आता ती कस्टडी तो
हा निम्मा झाला शूट.
तो निमा झालेला आहे शूटिंग हैदराबाद कस्टडी.
हैदराबाद कस्टडी काय हैदराबाद कस्टडी पाहिजे प्रोमो वगैरे पाहिला होता आम्ही, पण परत
मग बाळूमामा
नाही ते हे बनवलंय,
लॉकडाऊन मध्ये गुतला काय तो?
हा
बीटीएस बनवलंय त्यांनी.
बर बर बर. आणि आता कुठल्या पिक्चर मध्ये काम?
आता तीन चित्रपट माझे शूट झालेले आहेत. आता रिलीजिंगला आहे ते, साधारण मे पर्यंत रिलीजिंगला येतात.
बर.
तो लघुपट वर गेला का हो पिपाण्या
पिपाण्या पिपाण्या
पिपाण्या ते शेवटला
लघुपट लांब दौरा
दावरा
पिपाण्या पिपाण्या दौरा पण मस्त होता.
पिपाण्या लांब गेला
मला एक प्रश्न विचारत होता, नवीन युट्यूबर्स जे येऊ पाहतायत ना त्यांच्यासाठी तुम्ही नेमका काय संदेश देऊ इच्छिता?
काय आहे, अं, आता नवीन युट्यूबरची अशी मानसिकता झालेली की काहीतरी अं, अश्लीलता किंवा डबल मिनिंग असं बोललं की लोक बघतात, पण आता त्यांचा पूर्ण गैरसमज आहे. अजून महाराष्ट्राची संस्कृती जपलेली लोक, जपणारे लोक आहेत आणि जपली पाहिजे. त्यामुळं कंटेंट हा सहकुटुंब बघता यावा, हा कंटेंट देणं गरजेचं आहे. आणि लोकांना जर आवडलं ना अवश्य लोक डोक्यावर घेतात. जर तुमचं नाही ना आवडलं तुम्ही किती प्रयत्न करा, लोक डोक्यावर घेत नाहीत. त्यामुळे युट्यूबर्सनी बघावं म्हणून काहीतरी विचित्र दाखवण्यात अर्थ राहिलेला नाही.
उत्तर एक नंबरच
आता काय झालं, काय राहिलं
ती आता सगळीच काढायला काय पण आता
दिलं की आता काय.
नाही, रोज अं, नाही म्हणलं तर
काय
रोज वेब सिरीज येतात.
शंभर दीडशे वेब सिरीज येतात मार्केटला.
येते
हा,
हा,
सहज सहज बरोबर.
येते येते.
कुणी आता तयार करते.
निघायचं म्हणलं आपण.
हा,
हो हो
येऊ का बापू?
परांड्याला जायचंय आणि तो रोड वाहतुकीत आहे सगळा.
त्यांना परांड्याला जायचे कीर्तन. हा, ही माग गेली की पुढे
तुमचे पुढे घेऊन येते रे.
गाडी ठेवली या
आज एक
गाडीला डीजेवाली मागतात, नाही दिली,
ए देऊ नका लागा.
नाही दिली, नाही दिली,
ती आलती एक पण म्हणलं नाही.
नाही गाडी नाही द्यायची नाही.
चला
चला
हो
बापू येऊ का घरी येतो एक दिवस काका.
या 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 या.
कॉल
या घरी या.
नक्की.
करीन, कॉल उचला माझा बरं का.
हो हो चालतं चला.
हो, चालतंय, चालतंय.
रामकृष्ण हरी. दादा ना ना.
हो चालतंय. हा, बसली जाऊ दे.